सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी काकू काकांच्याकडे निघाले तुम्ही, त्यांचं आरोग्य चांगलं ठेवा आणि त्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करा. आणि काका रिटायर झालेत ना?
सांगते ना, तेच तर सांगायचं सांगायचं ना शॉपसाठी.
सांगतात ना, ते सांगायला आलेत आपल्याला स्वामी. स्वामी ते सांगायला आलेत आपल्याला, मग आपण जाऊ. लय वेळ वेट केलाय, सांगायचंय काय करणार आहेत. या काका या.
हो.
तुम्हाला मला माझ्या वडिलांची आठवण येते. माझे पप्पा आता रिटायर झालेत.
हा का?
हो, म्हणून काकाशी एवढं बोलते ना आपुलकीनं, थांबावं ना पोरगी थांबा म्हणती, तर काकाला पळायचं असते घरी. स्वामींची सेवा काका करल्यासारखे आहेत बरं का. आणि हे आजच स्वामी मूर्ती आर्ट सोबत जोडले गेले नाहीत, अगदी दोन वर्ष झाले ना काकू, दोन वर्षापासून बघा स्वामी मूर्ती आर्ट सोबत आपल्याला जोडले गेलेत. काकू काका कायमच येत राहतात आपल्या शॉपला आणि ते आले की असं वाटतं की आई वडील आले माझे, म्हणजे काय माहिती मागच्या जन्मीचं काहीतरी नातं असावं म्हणून एक नाळ जोडले गेले असते.
असं
त्या माणसांबद्दल आपल्याला खूप आपुलकी वाटते एवढ्या लोकांमध्ये पण. त्यामुळे कोणाचं ना कोणाचं कोणाशी काही ना काहीतरी नातं असते, पण आपल्या ह्याच्यात चांगलं नातं आहे ना काका, असं आपण भांडत नाही.
ते आपले भागवाले आहे ना, त्याच्यामुळे अजून हम्म भागवाले.
असं आहे का? हा, तर जरा या,
थांबा की दोन मिनिटं बोलते ना मी.
बोला बोला.
मी अ, जानेवारी महिन्यामध्ये मला वाटतंय बारा का तेरा जानेवारीला काहीतरी मी हे नेलं होतं.
बारा जानेवारीला कुंचन नेलता.
द अ, जानेवारीमध्ये अ, कुंचम सेवा नेली होती आणि त्यावेळेला सोमवार होता, मी शाळेत असेच आले होते.
हां हां हम्म हम्म हम्म
आणि अ, मी घरी गेल्यानंतर मी म्हणजे मग दुसऱ्या दिवशी मंगळवारीच स्वामी करायची होती मला धनलक्ष्मीकुंचन सेवा. पण त्यावेळेला तुम्ही म्हणला की तुम्ही एवढे वैभव लक्ष्मीचे शुक्रवार एवढे छान करता निरंकार, तर त्या दिवशी करा.
हम्म
म्हणलं ठीक आहे. तर लगेच अ, सोमवार, मंगळवार आणि बुधवार ह्यांना त्यांच्या कंपनीतून फोन आला, तुम्ही परत जॉईन व्हा म्हणून. म्हणजे ते दोन वर्षांनी परत कंपनी त्यांना आपोआपच बोलावून घेतलं.
म्हणजे आधी कंपनीतून काढलं होतं का?
म्हणजे ते आता नाही नाही रिटायर झाले होते.
मग गेले, रिटायर झाले तरी बोलवलं.
हां, दोन वर्ष घरी होते आता, म्हणजे रिटायर झाल्यानंतर
बघा ना, का चमत्कारच आहे.
दोन वर्षानंतर म्हणजे ही नेल्यावर मी तिसऱ्या दिवशी त्यांना फोन आला की तुम्ही जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकता. मग ते जॉईन झाले लगेचच. जे
काका हा लयच वेगळा चमत्कार झाला. म्हणजे काका रिटायर होऊन पण त्यांना दोन वर्षांनी त्यांना परत कंपनीत बोलवलं.
दोन वर्षांनी
म्हणजे काकाचं पण काहीतरी कार्य कर्म चांगलं आहे का हो काका?
स्वतःहून बोलावून घेतलं.
काम चांगलं आहे काकांचं, म्हणून काका तुम्ही आम्हाला आवडता असं आहे का? तुमच्याबद्दल मला काहीच माहीत नाही आहे.
प्रामाणिकपणा खूप.
प्रामाणिक आहे आणि कसं आहे, चांगल्या व्यक्तीसोबत चांगलं घडतं.
हम्म. हम्म.
आज जसं सांगितलं की कुंचन सेवा आपल्याकडून त्या घेऊन गेल्या, सेवा केली आणि काकांना दोन वर्षानंतर पुन्हा कामावरती बोलवलं. त्यामुळं काकांचं कर्तव्य बनतं की मुलीला छान साडी घेणं, बरोबर आहे ना?
हो.
अरे नाही, मस्करी करते नाही, खरंच अनुभव ऐका, म्हणजे तुम्ही ऐकताय.
नाही, घेऊ ना, घेऊ घेऊ नक्की घेऊ.
कारण कसं असतं, मी नेहमी काही सांगते, विश्वास महत्त्वाचा आहे प्रत्येक कामामध्ये विश्वास. आणि तुमचं जर गुरुप्रती प्रेम आणि तुमचा विश्वास असेल तर तुमचं काम होतं. आता तुम्ही काही मागितलं होतं का ह्यांना परत जॉबला घ्यावं? म्हणजे थोडक्यात काका रिटायर झाले होते तरी सुद्धा त्यांना कामाला बोलवलं, म्हणजे त्यांचं काम चांगलं आहे किंवा भगवंताची इच्छा असेल की चांगल्या माणसाकडून चांगलं कर्म करून घेण्याचं
हम्म. अतिशय प्रामाणिकपणा, म्हणजे भयंकर प्रामाणिक, त्याच्यामुळं पण असेल कदाचित.
आहे ना. म्हणून मी काकांना काय म्हटलं, मी मला माहित होतं काही मी इथं ठेवून घेते तुम्हाला. का म्हटलं आता कुठं कुठं जाऊ, मी तिकडं जाऊ का मी पोरीकडं थांबू? तर हे काका आहेत बरं का. आणि बघा काका कसं वाटलं कामाला, तर चांगलं वाटतंय ना, कामाला जाते तुम्ही. बघा हे असे अनुभव येतात काकूंना तर रडायलाच आलं. म्हणजे कसं आहे, ते चांगले आहेत. आता आधीपासून मी का नाव काढते, कारण हे दोन वर्षापासून माझ्या शॉपला जोडले गेलेत आणि हे असे आले नाही तरी असं विसर पडतो. व्हिडिओ येतात की ह्या काकू आपल्याकडे ह्या वर्षी आल्या, ह्या महिन्यात आल्या, पण आता आल्याच नाही आहेत. मग असं कसं एक प्रकारचं नातं तयार होतं. फक्त आध्यात्मिक पूजा साहित्य विकणे असं नाही आहे. आमचं एक हा परिवार आहे, आमचं एक हे मंदिर आहे आणि या मंदिरात येणाऱ्या प्रत्येक दुःखीला काही ना काहीतरी चांगलं फळ मिळतंय. आणि ही अंधश्रद्धा आहे का काकू?
नाही नाही, अजिबात नाही.
कारण काही काही ठिकाणी अंधश्रद्धा होते. त्यामुळे बघा भक्ती ही डोळस करा, भगवंताला तुमच्या मनापासून नामस्मरण, मनापासून भक्ती हवी आहे. आता कुंचन सेवा बघा काकूनी घेतली, बरेच लोक म्हणतात की कशाला पैसे खर्च करायचे, कशाला घ्यायचं, असा पण लोकांचा प्रश्न असतो. पण तुम्हाला अपेक्षित नव्हतं ते तुम्हाला देवाने दिलं. कारण काकूनी पण सेवा केली, काका पण काकू लक्ष्मीसारखं ठेवतात आणि काकू पण छान राहतात. म्हणजे घरची लक्ष्मी खुश असली की आपलं घर खुश असतं. त्यामुळे बघा महिला वर्ग किंवा घरातल्या स्त्रीचा प्रत्येकाने आदर, मान, सन्मान आणि रिस्पेक्ट करा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. मी नेहमी म्हणते काकू टीचर आहे ना तुम्ही, टीचर आहेत बरं का, अजून रिटायर झाले नाहीत काकू, पण त्यांची एनर्जी बघून मला लय भारी वाटतं की अरे ती एवढ्या छान राहतात, नेटनेटकं राहतात, एवढी छान सेवा. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ बघितला, काही पूजा साहित्य आलं किंवा मी काही सेवा केली की लगेच काकूला करायची असते. म्हणजे बघा जॉब करून ह्या वयात सुद्धा बघा एवढी पूजा सेवा घरात करतात, म्हणजे त्या काही देवाला मानत नाही असं आहे का? कारण ते ना काय वाटतं की मी सेवा करते, त्यांचं चांगलं कर्म आहे, त्यांनी काही अपेक्षा नव्हती केली, फक्त त्यांना आवडली म्हणून केली, त्यांना काय हवं म्हणून त्यांनी कुंचन सेवा आपल्याकडे नव्हती घेतली, फक्त त्यांना आवडती लक्ष्मी सेवा म्हणून केली आणि त्या लक्ष्मीने त्यांना म्हणजे अनपेक्षित असणारं फळ आज दिलंय. रिटायर झाल्यानंतर काकांना पुन्हा जॉबला बोलवलं, म्हणजे हा किती मोठा चमत्कार आहे सांगा बरं. म्हणजे भगवंत आहे, दिसत नाही पण आपल्या भोवती असतो. जसं हवा आपल्याला थंडी वाजते, हवा दिसत नाही पण ती जाणवते, तसं भगवंताचा कृपा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती असतो. आणि सर्वजण काही ना काहीतरी अनुभवासोबत किंवा काही ना काहीतरी बघितले म्हणून आले, बरोबर की नाही कुणाल? हे सगळे ताई दादा बघा एवढा वेळ शॉपला वाट बघतात आणि एवढे सगळेजण येतात. तर आपल्याकडे बघा मी कोणती सेवा देत नाही किंवा मी कोणतं काही बघत नाही, फक्त जी मी सेवा स्वतः करते ती सेवा साधी सरळ सोपी माता लक्ष्मीची सेवा मी तुम्हाला सांगते. आणि स्वामींची मूर्ती आपल्याकडे मिळते, पूजा साहित्य मिळतं आणि स्वामींचं नामस्मरण, स्वामींचा अभिषेक, हीच मी तुम्हाला एक सर्वांना सेवा सांगते. तर काकूंचा अनुभव तुम्ही ऐकला असेल आणि काकू तुम्हाला आरोग्य चांगलं मिळू दे. आता मी तुमच्याकडे सगळं आहे, मी एकच मागेला स्वामींना तुम्ही घ्यायला आलाय तर तुमच्या दोघांचं आरोग्य चांगलं राहो, कोणतीही इजा नको ह्या शरीराला, ह्या देहाला कोणताही त्रास नको, जसे आहात तसे राहो, ही स्वामींचरणी प्रार्थना. आणि पुढच्या जन्मी पुन्हा तुम्ही माझ्यासोबत असावे, कारण दोन वर्ष म्हणजे खूप मोठा प्रवास आहे, त्यांची इच्छा.
नक्की नक्की, असं त्यांची इच्छा, त्यांची इच्छा.
तर मग असे गोड लाख मोलाची माणसं माझ्यासोबत जोडली गेलेत का, एक विश्वास असतो, एक श्रद्धा असते. आणि आज काका काकू माझ्यापेक्षा खूप वयाने मोठे आहेत, तरी पण ते सेवा करतात, मार्गदर्शन घेतात, मला खूप भारी वाटतं. आणि मी देव नाही आहे, फक्त मी निमित्त आहे, सगळं काही स्वामी माऊली माता लक्ष्मी करून घेतात. त्यामुळे बघा तुम्ही असेच आमच्यावरती तुमचं प्रेम राहू दे काका, आणि मलाही आशीर्वाद द्या की माझं पण आरोग्य चांगलं राहू दे.
असं असं.
श्री स्वामी समर्थ. लय भारी वाटलं.